नऊ सुटतोय, मागे दहा सुटणार आहे आणि फायनल पात्र बैलगाडी मालक आपण लगेच या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे. आपलं ऑनलाईन चेक करा. कोण वळवळ करतोय? का वेळ लागलाय? प्रेक्षकांचा सांगितला, नियमांचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे.
डोळ्याचं पारणं फिटणार हा सेमी आहे. नववा सेमी डोळ्याचं पारणं फिटणार सेमी आहे, ज्या सेमीमध्ये खरोखर लढत पाहायला मिळणार आहे. सगळ्यांचाच कस पाहायला लागला. सुटला सेमी फायनल या मैदानातील नऊ सुटला आणि नऊ मध्ये धुरा उडायला लागला. कोण होतोय नव्या गुलाचा मानकरी? नसीब नसीब की बात आहे. बैल पळून चालणार नाही, ड्रायव्हर सुद्धा चालक आणि तोला मोलाचा पाहिजे. पड्याल सर्जा, अड्याल पिस्टन आहे. इकडं अतिशय सुंदर फुटबॉल सारखा उडवला, फुटबॉल सारखा. परत मैदानाला यायची इच्छा सुद्धा होणार नाही.
अँब्युलन्स अँब्युलन्स
अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारायचे. अँब्युलन्स आपल्या हाती द्या.
सेमी फायनल नऊचा निकाल.